तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण capcut Pro app या ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो फोटो बघायला मिळणारच आहे. त्याचे व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो, अजून देखील आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम नक्की फॉलो करून घ्या. इंस्टा जी आहे तुम्हाला वरतीच कोपऱ्यामध्ये स्क्रीन जी आहे ती दिसत आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो जो आहे ते बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
कशी मी जाऊ mathurechya bajari. Murari कपला यमुना तीरी, नटखट भारी किसन मुरारी. कोणी जाऊ कशी चोरून बाई.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर इथून सिम्पली तुम्हाला काय करायचं, सुपर VPN जे आहे हे तुम्हाला प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे, म्हणजे डाउनलोड करून घ्यायचं आणि इथून सुपर VPN जे कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. युएसचा मित्रांनो तुम्हाला सर्व्हर लावायचं आणि इथं कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. कनेक्ट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, मधला जो आपला आयकॉन आहे त्यावर डायरेक्ट क्लिक करून द्यायचं, म्हणजे डायरेक्ट आपण बाहेर येत आहोत. तर तुम्हाला capcut ॲपमध्ये यायचं आहे. CapCut Pro app link open करून घेतल्याच्यानंतर इथे न्यू प्रोजेक्ट दिसत आहे वरती, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते तुम्हाला जसं क्लिक करून दिसेल तर तुम्ही मित्रांनो तुम्हाला एक फोटो दिलेला आहे, बघू शकता. तो फोटो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर हा फोटो इथे दिलेला आहे व्यवस्थित. त्या फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर ॲडवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचा फोटो जो आहे तो अशा प्रकारे काहीसा येऊन जाईल. तर बघू शकता अशा प्रकारे आल्याच्यानंतर तुम्हाला काय खाली काय करा, ॲड ॲड दिसत आहे, सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते एक्स्ट्रा वरती क्लिक करून इथून मित्रांनो तुम्हाला जी फाईल दिली ती फाईल इथून ओपन करून अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त सॉन्ग जे आहे ते येऊन जाईल. तर तुम्हाला काय करायचं, ह्या आपल्या ॲडवरती क्लिक करायचं आहे, अशा दाबून धरायचं आहे आणि ॲडो पूर्ण सुरुवातीला आणायचं आहे. सुरुवातीला आणल्याच्यानंतर खाली तुम्हाला एंडिंग दिसत आहे एक नंबरला, सॉरी शेवटला, तर एंडिंगवरती क्लिक करायचं आहे, ते डिलीटवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचा जो काही आपला लास्टचा व्हिडिओ असेल capcutचा तो डिलीट होऊन जाईल लोगोचा. तुम्हाला परत सॉन्गच्या लास्टला यायचं आहे, आपल्या फोटोवरती क्लिक करून त्या स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे, याचं एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट करून घेतल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला परत सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर इथे बीट नावाचा आयकॉन आहे, ते बीट नावाच्या आयकॉनवरती क्लिक करून ते ॲटो बीट जे आहेत तिथून लावून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो अशा बीट लावून घेतल्याच्यानंतर हा तुम्हाला मित्रांमध्ये हाय असेल तर तुम्हाला काय लोच आणि मीडियमच्या मधला जो आयकॉन आहे तो तुम्हाला ठेवायचा आणि ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला करेक्ट यायचं आहे, 7 सेकंद थोडंसं पाठीमागे यायचं, बघू तिथं बीट आहे सिम्पली आपल्या फोटोवरती क्लिक करायचं, स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे. परत 8 सेकंदजवळ यायचं आहे, इथं स्क्रिप्ट करून घ्यायची. तिथे मित्रांनो आपले बीट आहेत आता एक एक करून, ह्या सर्व एक एक करून बीटला जो आहे ते व्यवस्थित अशा वेळेस स्क्रिप्ट करून फोटो घ्यायचे आहेत. तर अशा वेळेस स्क्रिप्ट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही ऑलरेडी एक प्रोजेक्ट तयार करून ठेवलेला आहे, त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो काय काय आपण एडिटिंग करायचं आहे. तर अशा वेळी आपण प्रोजेक्ट ओपन करून घेतल्याच्या नंतर इथे इफेक्ट्समध्ये तुम्हाला जायचं नंतर इफेक्ट्समध्ये गेल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला मित्रांनो डिमॉन झूम हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला ते व्हिडिओ इफेक्टमध्ये 1 नंबरला किंवा 2 नंबरला ट्रेनिंगमध्ये मिळून जाईल. थोडासा मित्रांनो आपला capcut जे हे लोडिंग येत आहे त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित थोडासा एडिटिंगसाठी वेळ लागणार, काही एकदम भारी आपलं एडिटिंग जे आहे ते होणार. त्या सुद्धा ट्रेनिंगला जे आहे इथून 2 नंबरला डिस्ट्रो इफेक्ट तुम्हाला दिसत आहे, इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर इझिली तुम्हाला काय करायचं, पूर्णपणे आपला 1 नंबर जो फोटो आहे 1 नंबरचा फोटो पण अशा प्रकारे जे वाढवून घ्यायचे आहे. वाढवून घेतल्याच्या नंतर परत दुसरा 2 नंबरचा आपला फोटो येतो, त्या 2 नंबरच्या फोटोसाठी तुम्हाला काय करायचं, बटरफ्लाय इफेक्ट जो आहे हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. हा पण इफेक्ट तुम्हाला जे आहे ट्रेनिंगमध्ये 2 नंबरला म्हणजे ट्रेनिंगमध्ये जे आहे ते व्हिडिओ इफेक्टमध्ये खालच्या लाईनला शेवटला मिळून जाईल. खाली दिसत आहे मित्रांनो इथे इफेक्ट तुम्हाला दिसत आहे. तर किती क्लिक करून द्यायचा, हा पण फोटो म्हणजे हा पण इफेक्ट आहे हा तुम्हाला एका फोटोवरती लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली जायचं परत इथं आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये स्क्रिप्टमध्ये मित्रांनो हा ट्रेनिंगचा इफेक्ट तुम्हाला माहितीच आहे, 3 लेअरचा 3 लेअर मोशन मिरर हा इफेक्ट तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचा आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत मित्रांनो सिम्पली काय करायचं, परत पुढच्या फोटोजवळ यायचं आहे आणि हा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट मित्रांनो तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल. ग्लोइंग लेन्समध्ये जो इफेक्ट आहे तिथून ॲडजस्टमेंट करून इथं मित्रांनो जे आहे मशीनिक्सल असं इफेक्टचं नाव मित्रांनो ॲड करून इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो परत पुढचा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट तुम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी ॲड करून घ्यायचा आहे. मी पुढच्या फोटोसाठी तो पण तुम्हाला इथं ग्लोइंग लेन्समध्ये जो आहे इथं मिळून जाईल. नवीन इफेक्ट आलेला आहे मित्रांनो हॅलो, त्यानंतर गेनोमिस्टिक हॅलो हा इफेक्ट आहे मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे. साऊंड व्ह्यूच्या साईडला आहे बघा, तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या फोटोसाठी इफेक्ट जो आहे हा पण तुम्हाला इथं जो आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ट्रेनिंगमध्ये जो मिळून जाईल. One side one wave shift हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. हा पण तुम्हाला एका फोटोसाठी फक्त ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा वेळेस सर्व इफेक्ट ॲड करून घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर 1 नंबरचा फोटोवरती क्लिक करून ह्या इफेक्टला तुम्हाला मित्रांनो कोणत्याही प्रकारचं ॲनिमेशन जे आहे इथून द्यायचं नाही. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की डायरेक्ट कॉम्बोमध्ये यायचं आहे आणि तो कोणतं तुम्हाला ॲनिमेशन देऊ वाटलं तर तुम्ही ॲनिमेशन द्यायचं आहे, जर नाही दिलं तर चालेल मित्रांनो, तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत सिम्पली काय करायचं, तुम्हाला दुसरा 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. इथं कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो स्ट्रेचर अँड डिस्टोर्टर हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून घ्यायचा. झूम 1च्या साईडला मित्रांनो इफेक्ट तुम्हाला मिळून जाईल. इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे 1 नंबरच्या फोटोसाठी. परत 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून त्या ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत कॉम्बोमध्ये जायचं आहे.
साईड अँड व्ह्यू हा जो इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत 3 नंबरच्या फोटोसाठी ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि डिस्टोर्टेड लेफ्ट हा जो इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. परत पुढच्या फोटोसाठी ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि वॉलवेड हा जो इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. परत मित्रांनो पुढच्या फोटोसाठी ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. इथून मित्रांनो ब्रँड झूम हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. 3D card 2च्या साईडला इफेक्ट तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर लास्टच्या इफेक्टला म्हणजे लास्टच्या फोटोला हा जो इफेक्ट आहे साईड अँड व्ह्यू हा इफेक्ट तुम्हाला ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर अशा वेळी सर्व झाल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. इथं ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती जायचं आहे. ॲड ओव्हरलेमध्ये गेल्याच्यानंतर तुमचा जो काही लोगो असेल तुमचा लोगो इथून ॲड करून घ्यायचं. समजा मी इथून हा लोगो माझा ॲड करून घेतला तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला जिथं सेट करायचं आहे तर तुम्ही अशा वेळेस सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर इझिली इथून पूर्ण मिळून अशा वेळी वाढवून घ्यायचे आहे आणि वरती एक्सपोर्ट तुम्हाला चिन्ह दिसतं, एक्सपोर्टच्या चिन्हावरती क्लिक करून इथं तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.